नमस्कार. आजच्या आनंददायी या शनिवार उपक्रमामध्ये मी इयत्ता चौथीच्या वर्गावर एक भाषिक खेळ घेणार आहे. या भाषिक खेळामुळे मुलांची शब्दसंपत्ती वाढवण्यास मदत होणार आहे. तर मुलांनो, तुम्ही या खेळासाठी तयार आहात सगळे? तयार आहेत? चला मग आपण हा खेळ खेळायला सुरुवात करूया. इथे आपल्याला हा ठोकळा पण दिसतोय. ह्या ठोकळ्याच्या साहाय्याने आपल्याला हा खेळ खेळायचा आहे. जे अक्षर येईल त्या अक्षराच्या साहाय्याने आपल्याला नाव, रंग, गाव, फूल, भाजी, गोड पदार्थ सांगायचा आहे. सौम्या तयार आहे खेळ खेळायला?
हो.
चल मग.
माझं अक्षर आहे प. पल्लवी, पिवळा, पनवेल, परिजातक, पालक, पुरणपोळी.
छान. सौम्याने हा खेळ खेळलेला आहे. तिने सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहे. कसा वाटला हा खेळ तुम्हाला?